हे गेल्या महिन्यात ह्या साईजचे मिरचीचे रोप लावले होते, ते आता बघा किती मोठे झालेत. आता हे एवढे मोठे होऊन याला असं फुलं पण लागलेत आणि एक छोट्या छोट्या मिरच्या पण येतात. इथे छोटी एक मिरची आलेली आहे, इथं दिसली. हे तीन रोप आहेत एकाच कुंडीत, पण याला बघा लगेच मिरच्या आल्यात. हे असे रोज तीन चार फुलं फुलतात आणि त्याला दोन दिवसांनी एक छोटीशी मिरची लागते. एक छोटी मिरची लागली, आता दोन दिवसात मोठे होईल हे पण अजून.